दादा, जर आपण बघितलं तर पहिली मोठी पुण्यात कारवाई झालेली आहे रेव पार्टीच्या संदर्भात. तुम्ही ट्विट देखील केलेला आहे. जर बघितलं तर जसं तुम्ही सांगताय की बाबा खडसे साहेब सांगतायत की हा प्लॅन होता पूर्ण कॉन्स्पिरसी सारखा,
एक तर जे काय खरं आहे, कुठलाही राजकीय दबाव न घेता पोलीस प्रशासनाने जे काय खरं आहे ते लोकांसमोर आणलं पाहिजे. पण आपण जर बघितलं तर गेले काही दिवस खडसे साहेब या सरकारच्या विरोधात आणि सरकारमध्ये असणारे एक एकदम सिनियर मंत्री गिरीशजी महाजन साहेब यांच्या विरोधात ते गेले काही दिवस बोलत आहेत आणि हे बोलत असतानाच ही कारवाई झाली म्हणून काही लोक नक्कीच या बाबतीत शंका घेत आहेत. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर त्यांचे जे काही व्हिडिओ होते, जे इन्व्हेस्टिगेशन म्हणा नाही जेव्हा कारवाई केली गेली ते कुठेही कोर्टात जाण्यापूर्वीच मीडियापर्यंत आले होते. याच्यामध्ये मीडियाची चूक नाही, पण मग मीडियापर्यंत ते पोहोचवले कुणी? मग ते पोलिसांनी पोहोचवले का? आणि मग जर पोलिसांनी पोहोचवले असतील तर मुद्दामून मग याला राजकीय पब्लिसिटी व्हावी, त्याच्यात कुठेतरी राजकारण घुसावं, नाही तर राजकीय लोकांना अडचणीत आणलं जावं म्हणून हे व्हिडिओ दिले गेले होते का? मग कुठं ना कुठं तरी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एक शंका वाटते. आमचं एकच म्हणणं आहे, जे खरं आहे ते पुढं आलं पाहिजे, पण याच्यामध्ये जर राजकारण असेल, याच्यामुळे मुद्दामून जर कोणाच्या घरावर नाही तर घरातल्या लोकांवर तिथं ट्रॅप करून एक वेगळ्या पद्धतीने प्लेसमेंट जर केली असेल तर हे योग्य नाही. असं घडलं असेल तर हे राजकारणाचं अतिशय लोअर लेवलची पातळी आज राजकारणाला गाठली असं आपल्या सर्वांना म्हणावं लागेल.
पण त्याच वेळी गिरीश महाजन असं देखील म्हणतात की खडसेंचे जावई हे काय लहान मुलगा आहे का, त्याला उचलून न्यायला सकाळी आणि रेव पार्टी करायला. आणि खडसे खडसे एका बाजूला त्यांच्या जिल्ह्यामध्ये सध्या ड्रग्ज आहे असं पत्रकार परिषद घेऊन सांगतात आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे जावई असं करतात.
हे बघा, अजून पोलिसांनी कुठेही काही सांगितलेलं नाही.
पत्रकार परिषद घेतली साहेब, आता
त्याच्यामध्ये रक्तात निघाले का, रिझल्ट आलेत का, रिझल्ट हे तिथं बघावे लागतील.
सॅम्पल दिलेले आहे, तिथं जप्त केलेले.
त्याच्याच बरोबर प्रायव्हेटली एक तिथं पार्टी ही सुरू होती, पण त्याच्यामध्ये ड्रग्ज असतील तर ते योग्य नाही. त्याच्याच बरोबर कुणी ती पार्टी बोलावली होती हे तिथं गेले असतील तर इतर ज्या महिला आहेत नाही तर लोक आहेत ते जे प्रांजल आहेत, ज्या खडसेताईंचे मिस्टर आहेत, त्यांची आणि त्या लोकांची ओळख होती का? मग त्यांच्या पर्समध्ये सापडलं का? मग ह्या सगळे अनेक अनुत्तर प्रश्न आहेत, ते आत्ता लगेच काय बोलता येणार नाही, त्याला थोडासा वेळ काळ जाऊन द्यावा लागेल. पण जेव्हा रिझल्ट येतील, जेव्हा आपण ब्लड रिपोर्ट म्हणतो, हे तिथं बघावं लागतील. फक्त विनंती एवढीच आहे की पूर्वी ससूनचं नाव हे फार खराब झालेलं आहे, तिथं रिपोर्ट बदलले जातात, खोटे रिपोर्ट दिले जातात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर फार काळजीपूर्वक इथं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. निपक्ष इन्व्हेस्टिगेशन होणं अतिशय महत्वाचं आहे.
काय दादा, अशी देखील मागणी होती की रोहिणीताईंनी आता राजीनामा द्यावा, कारण त्यांचे हजबंड अशा पद्धतीने ज्या म्हणजे पाच सात जणांवर टोटल ताब्यात घेतलेल्या पोलिसांनी अटक दाखवली, त्यामध्ये दोन महिला देखील आहेत. त्या रेव पार्टीमध्ये महिला देखील होत्या. आणि एवढंच काय तर ते फ्लॅट सुद्धा जे स्टुडिओ अपार्टमेंट्स आहेत ते प्रांजल यांच्याच नावाने बुक आहेत, दिलेत तसे.
नाही, बरोबर आहे ना, पण काय घडलंय हे स्पष्टपणे बाहेर येणं, कोणाच्या रक्तामध्ये ड्रग्ज सापडतायत ते आपल्याला तिथं बघावं लागेल आणि अजून स्पष्टता या केसच्या बाबतीत येणं तितकंच महत्वाचं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी अजून सुद्धा चर्चेत असताना, नाहीतर आपल्याला अजूनपर्यंत हा विषय कोर्टात न जाता पोलिसांकडे सगळे पुरावे तिथं होते आणि मग कोर्टात न जाता, कोर्टात पुरावा न देता तो सगळा पुरावा हा मीडियापर्यंत आला कसा? मग मुद्दामून याला कुठेतरी एक मीडिया ट्रायल व्हावी, मीडियामध्ये हे सर्व विषय यावेत आणि मग खडसे परिवाराला बदनामी केली जावी असं कुठेतरी रणनीती आहे का? हे असे एक अनेक अनौपचारिक प्रश्न आहेत. याच्यामध्ये आपल्याला लगेच काय बोलून चालणार नाही, थोडासा वेळ जावं जाऊन द्यावा लागेल. काही महिन्यांपूर्वी तुम्ही बघितलं असेल मुंबईमध्ये अशाच पद्धतीने पोलिसांनी, म्हणजे हे हे आणि ती केस वेगळी आहे, इथं ते घडलं असेल असं मी म्हणत नाही, पण मुंबईमध्ये काय घडलं होतं, एका मोठ्या व्यावसायिकाला अडचणीत आणण्यासाठी त्याच्या कुठल्या तरी कर्मचाऱ्याजवळ नाहीतर काही जवळच्या व्यक्तीच्या खिशामध्ये पोलिसांनीच ड्रग्ज ठेवले होते, त्याला तिथं पकडलं, केस तयार केली आणि नंतर जेव्हा सीसीटीव्ही कॅमेरा सर्व बघितले त्यात स्पष्टपणे कळलं की पोलिसांनीच कुठंतरी त्या मोठ्या बिल्डरला, व्यावसायिकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न तिथं झाला होता. ते प्रकरण आणि हे वेगळं असलं तरी त्या पद्धतीने इथं काय तसं झालं नाही ना, असं आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल.
दादा, सत्ताधारी म्हणजे काही दिवसांपूर्वी तुमच्यावर गुन्हा दाखल झाला, आज खडसे स्वतः म्हणतायत की नाही असा ट्रॅप असू शकत होता, आम्हाला याची कल्पना होती, म्हणजे एक एक करून विकेट.
तुम्ही बघा, या गेल्या अधिवेशनामध्ये जेव्हा मी युवा संघर्ष यात्रा काढली होती, आठशे किलोमीटर चाललो होतो, त्याच्या काही दिवसातच माझ्या ईडीने कारवाई केली. ते झालं ते झालं. अधिवेशनामध्ये मी सरकारच्या विरोधात मुद्दे मांडले. या अधिवेशनामध्ये सुद्धा अतिशय आक्रमक पद्धतीने सरकारच्या विरोधात बोललो, तर ईडी लगेच चार्जशीट तिथं केली. फक्त अधिवेशन उस्त ते थांबले आणि नंतर कोर्टामध्ये ती प्रेस केली आणि आता ती ऑगस्टमध्ये तिथं कोर्टासमोर चर्चेसाठी तिथे येणार आहे. त्याच्याचबरोबर जेव्हा मी यांचा व्हिडिओ, म्हणजे जे कोकाटे जे मंत्री आहेत त्यांचा व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावर टाकला, दोन दिवसापूर्वी जी घटना घडली होती, जिथं मी आव्हाड साहेब आणि मी पोलीस स्टेशनला गेलो होतो, ती घटना दोन दिवसापूर्वी घडली होती आणि मी जेव्हा तो व्हिडिओ टाकला लगेच दोन तासामध्ये तिथं माझ्या विरोधात तीनशे त्रेपन्नची कारवाई झाली. आणि मग आता जे खडसे साहेब आहेत, चार दिवस झालं सातत्याने हनी ट्रॅप बद्दल बोलतायत. हनी ट्रॅप म्हणजे काय की मुद्दामून एखाद्या नेत्याला, त्याच्या जवळच्या लोकांना, अधिकाऱ्यांना व्हिडिओ फोटो काढून ब्लॅकमेल केलं जातं आणि मग लगेचच हा सुद्धा जर प्रकार आपण बघितला तर कोणाला कुठं काय माहीत नव्हतं, तिथं पोलीस गेले, ठीक आहे, त्यांचं इन्व्हेस्टिगेशन असू शकतं आणि मग ही घटना तिथं घडली. त्यामुळे याच्यामध्ये खरंच काय घडलं हे लोकांसमोर आलं पाहिजे. पण ज्या पद्धतीने काही गोष्टी इथं घडलेल्या आहेत त्याच्यात नक्कीच कुठं ना कुठं तरी थोडा का होईना एक राजकीय वास हा तिथं आपल्या सर्वांना येतोय.
दादा, आता दुसरा प्रश्न, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र म्हणजे अर्थावर ते पोहोचले, तुम्ही देखील बघितलं असाल, बॉडी लँग्वेज एक वेगळी दिसली दोघांची आज. म्हणजे अर्थात सत्ताधारी पक्षाचे कुठेतरी थोडेसे घाबरलेले वाटतं.
आणि वाढदिवसानिमित्त राज ठाकरे साहेब हे उद्धव ठाकरे साहेबांना भेटून शुभेच्छा देत असतील तर ती चांगली गोष्ट आहे. त्याच्याच बरोबर योगायोग बघा, या दोघांचा फोटो जिथं काढला त्या फोटोच्या मागे शिवसेना पक्षप्रमुख हे बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो हा मागे होता. जसं काय या दोन भावांना ते सांगतायत की आता भाऊ म्हणून तुम्ही एकत्रित या. आता याचा राजकीय अर्थ काढून चालणार नाही. आमचं एकच म्हणणं आहे की मराठी अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जे जे कोणी एकत्रित येत आहेत त्याचं स्वागतच आहे. पण स्वागत करत असताना, राजकीय भूमिका घेत असताना आपण जे काही समाजामध्ये वागतो, नाही तर आपले कार्यकर्ते ज्या पद्धतीने तिथं वागत असतात त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा मात्र बीजेपीला होऊ नये याची दक्षता सर्वच पक्षांनी तिथं घेतली पाहिजे. पण दोन भाऊ एकत्रित येत असेल तर महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे त्या गोष्टीचं स्वागत आपण सर्वांनी केलंच पाहिजे.
दादा, नितेश राणेंनी आपल्यावर टीका केलेली आहे.
महाविकास आघाडीला याचा फायदा होईल राज ठाकरे जर एकत्र आले?
आज सांगणं फार गडबडीचं ठरू शकतं आणि ह्याच्यामध्ये आम्ही राजकीय भेट न समजता याला फक्त कौटुंबिक भेट असं तिथं समजतो आणि त्याच्या पलीकडे तिथं काही नसेल असं मला तरी तिथं वाटतं.
दादा, नितेश राणे भाजपच्या नेत्यांसोबत कोणता नेता आहे याचा शोध घ्या असं त्यांनी म्हटलं.
जेव्हा नितेश राणे साहेब काँग्रेस बरोबर होते तेव्हा ते अतिशय आक्रमक पद्धतीने बोलायचे, स्वतःच्या विचाराने बोलायचे, पुरोगामी विचार लोकांसमोर घेऊन जायचे. आणि भाजप बरोबर गेल्यानंतर जे त्यांचे नेते सांगतात ती सातत्याने सेम सेम कास कॅसेट ते तिथं बोलत राहतात. पूर्वी लोकांच्या बाजूने बोलायचे, इथं नेता बोलतो ते तिथं बोलतात आणि भाजपमध्ये चांगलं पद मिळावं यासाठी सातत्याने त्या ठिकाणी ते प्रयत्न करत असतात. मला त्यांना एवढंच सांगायचंय, तुम्ही व तुमचा परिवार किती पक्षामध्ये होता हे एकदा लोकांना तुम्ही तिथं सांगावं. सावरकरांबद्दल तुम्ही काय काय ट्विट आणि भाषणं केलीत हे लोकांना आणि खास करून भाजपच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना तुम्ही सांगावं. आणि जसं काही लोक म्हणतात, आणि खास करून आपण पुण्यामध्ये आहेत, पुण्यामधल्या एका पत्रकारांनी तुम्हाला असं विचारलं होतं की जसे तू काही लोक कपडे बदलतात तसं तुम्ही पक्ष बदलतात, तेव्हा तुम्ही त्यावेळेस किती आक्रमक झाला होता आणि कसं बोलला हे दुनियाने तिथं बघितलेलं आहे. त्यामुळे तुम्हीच इतक्या चिखलामध्ये तिथं अडकलाय तर दुसऱ्याबद्दल तुम्ही बोलू नये असं या ठिकाणी मला वाटतं. आधी ज्या पक्षात मी होतो आता सुद्धा त्याच पक्षाबरोबर आहे. जो विचार आणि ज्या विचाराला ताकद देत होतो आता सुद्धा त्याच विचाराला ताकद देतो. त्यामुळे एकदा कुठेतरी आपण आरशामध्ये बघणं पण तितकंच महत्वाचं आहे.
दादा, भाजप नेते राज पुरोहित यांनी एक वक्तव्य केलं की नरेंद्र सातत्यानं फोन करतात पण नरेंद्र मोदी फोन उचलत नाही, असं वक्तव्य केलं.
नरेंद्र मोदी साहेबांनी हे सांगू द्या ना की ट्रम्प हे मला गेले अनेक दिवस फोन करतायत पण मी फोन घेत नाही. एक तुम्ही समजून घ्या, बावीस वेळा डोनाल्ड ट्रम्प काय बोलले की पाकिस्तानला मी फक्त एक फोन लावला आणि भारताला एक फोन लावला की तुम्ही जे तुमचा वाद चालू आहे, भांडण जे चालू आहे, तुमचं जे वॉर चालू आहे ते आत्ताच्या आत्ता तुम्ही बंद करा, नाहीतर अमेरिका तुमच्यावर टॅक्स लावेल. आणि लगेचच मोदी साहेब नाही तर भारताले आणि पाकिस्तानले माघार घेतली. हे बावीस वेळा बोलले डोनाल्ड ट्रम्प, पण याच्या विरोधात नरेंद्र मोदी साहेब एकदा सुद्धा बोललेले नाहीत. आमचं एकच मत आहे की या सर्व भाजपच्या नेत्यांना आपल्या प्रमुख नेत्यांना खुश करण्यासाठी तुम्ही अनेक लोकांची तुलना तिथं केलेली आहे, पण देवदेवतांची तुलना तुमच्या नेत्याबरोबर करणं म्हणजे कुठेतरी जो विचार तुम्ही पुढे घेऊन चाललेला आहे त्याचाच विरोधाभास आपल्याला इथं म्हणावा लागेल. म्हणजे उद्या जाऊन फक्त आता आपल्या पैशावर हे गांधीजींचा फोटो काढून मोदी साहेबांचा फोटो येणं बाकी आहे आणि मंदिरामध्ये जसं तुम्ही म्हणता तसं देवदेवतांचे तिथं मूर्त्या सोडून हे कुठेतरी ह्या भाजपच्या नेत्यांच्या मूर्त्या फक्त येऊ नये एवढी आपण अपेक्षा करूया.
मंत्री हसन मुश्रीफ म्हणतात की जर मी मुख्यमंत्री असतो तर पन्नास हजारापेक्षा एक लाख रुपयाचं अनुदान मी शेतकऱ्यांना वाटप केलं असतं.
मुश्रीफ साहेब हेच सांगतायत की आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ते अकार्यक्षम आहेत, त्यांना काही जमत नाही, शेतकऱ्यांचं काही घेणं देणं पडलेलं नाही. त्यामुळे ते स्वतः म्हणजे अजितदादांना बाजूला बाजूलाच ठेवलं, ते स्वतः म्हणजे मुश्रीफ साहेब जर मुख्यमंत्री झाले असते तर मी शेतकऱ्याला मदत केली. म्हणजे मुश्रीफ साहेबांनी एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत. म्हणजे एक तर देवेंद्र फडणवीस साहेब ते काहीच काम करत नाही, त्यांना शेतकऱ्याचं काहीच पडलेलं नाही आणि आज त्यांच्या पक्षामध्ये दादांचं कुठेही काही महत्व नाही. आज सर्व नेते त्यांच्या पक्षातले म्हणजे अजितदादांच्या पक्षातले हे स्वतः स्वयंभू आहेत आणि स्वतः सगळे मोठे नेते तिथं झालेले आहेत, हे कुठे तिथं बोलून दाखवलेलं आहे. कुठल्या विषयाच्या बाबतीत दादा म्हणाले? कारण दादांना हे माहिती आहे की मी ज्या परिवारातून येतो त्या परिवारातून मी असल्यामुळे आणि ते स्वतः सुद्धा त्या परिवारातले आहेत, त्यांचा सुद्धा स्वभाव तसाच आहे. पुरावे असल्याशिवाय आपण कधी बोलत नसतो. त्यामुळे दादा जेव्हा केव्हा तिथं बोलत असतात काही प्रमाणात ते त्यांची स्टाईल असावी. आता भूमिका आणि पक्ष तिथं बदललेले आहेत, त्यामुळे आज दादा काय म्हणतात हे माहीत नाही, पण दादांना माहिती माझा स्वभाव काय, मी न घाबरणारा आणि त्याच्याच बरोबर जे स्पष्टपणे ते बोलणारा आणि पुराव्याबिना न बोलणारा असा व्यक्ती आहे. शिक्षक परिषद जी आदरणीय स्वर्गवासी मामासाहेब मोहोळ यांनी अनेक वर्षांपासून सुरू केली होती, पैलवानांना न्याय देण्यासाठी, मातीतल्या खेळाला ताकद देण्यासाठी. आणि नंतरच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी या संघटनेमध्ये लक्ष दिलं. आज पवार साहेबांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या प्रत्येक पैलवानांच्या पाठिंबाने जिल्हा संघटना, शहर संघटना आणि महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकारी यांनी सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला की ही लढत जी आपण आता लढणार आहोत ना, ते हे जे इलेक्शन होणार होतं ते बिनविरोध व्हावं. आणि हे बिनविरोध झाल्यानंतर मी सगळ्यांचेच आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना यांनी अध्यक्ष म्हणून तिथं निवडलेलं आहे. अनेक असे चांगले पदाधिकारी आज निवडलेले गेलेले आहेत आणि नक्कीच हे सर्वजण मिळून आम्ही सर्वजण एक कुटुंब म्हणून कुस्तीला, पैलवानांना आणि या खेळाशी संलग्न असणाऱ्या प्रत्येक घटकाला प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू.
विजय बराटेंची सचिवपदी निवड झाली. यापूर्वी बाळासाहेब लांडगे होते. विजय बराटे तसे तरुण आहेत, कितपत न्याय देऊ शकतील?
शंभर टक्के न्याय देऊ शकतात. आम्हाला वडीलधाऱ्यांचं मार्गदर्शन आहे आणि युवा म्हणून युवकाला जी ताकद असते ती ताकद तिथं आहे. धडाडीचे निर्णय हे युवा घेऊ शकतात. म्हणजे मार्गदर्शन आणि धडाडीची ताकद या दोघांचं कॉम्बिनेशन आता या संघटनेमध्ये झालेलं आहे. विजयभाई बराटे हे जनरल सेक्रेटरी आता झालेले आहेत. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं धवलसिंह मोहिते पाटील हे कार्य अध्यक्ष झालेले आहेत. त्याच्याचबरोबर अनेक उपाध्यक्ष आहेत. त्याच्याचबरोबर टेक्निकल सेक्रेटरी बंकट सर असतील, खजिनदार सुरेशजी पाटील असतील, विभागीय सचिव असे अनेक मान्यवर तिथं आहे आणि पवार साहेब हे मेंटर म्हणून तिथं राहणार आहेत. त्यामुळे ह्या सगळे लोक हे अतिशय प्रामाणिकपणे आजपर्यंत कुस्तीसाठी लढत आलेले आहेत. याच्या पुढे सुद्धा आम्ही सर्वजण आणि ह्या सर्व लोकांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारखा कार्यकर्ता अध्यक्ष म्हणून ज्या पद्धतीने क्रिकेटमध्ये त्या खेळाला न्याय देण्याचा, खेळाडूंना न्याय देण्याचा मी प्रयत्न करतो, तसाच प्रयत्न इथं सुद्धा कुस्तीला व पैलवानांना, सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे मी प्रयत्न करेन.